नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अकोला बाजार समिती एक हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटलची आवक, प्रतलाल किमान दर सहा हजार, सर्वसाधारण सात हजार सहाशे पस्तीस तर कमाल सात हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती प्रतलाल पाच हजार नऊशे सदुसष्ट क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण सात हजार तर कमाल सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत पांढरा एक हजार सहाशे अठरा क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सहाशे, सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास तर कमाल सात हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती प्रतलाल एक हजार सातशे तीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे पस्तीस, सर्वसाधारण व कमाल सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती एक हजार चारशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सहाशे पाच, सर्वसाधारण सात हजार एकशे पंचावन्न तर कमाल सात हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती प्रतगज्जर चारशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास तर कमाल सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. लोणार बाजार समिती चारशे सदुसष्ट क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार एकशे सतरा तर कमाल सात हजार तीनशे पस्तीस. वर्धा बाजार समिती प्रत लोकल दोनशे एक क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे सत्तर, सर्वसाधारण व कमाल सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती जालना प्रत काळी सहा क्विंटलची आवक, किमान दर नऊ हजार तीनशे, सर्वसाधारण व कमाल दर सुद्धा नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे तूर बाजार भाव व असा ह्या आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस, कांदा बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.